चोपडा तालुक्यात रात्री अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. शेतातील उभे पीक आडवे झाल्याने शेतकऱ्यांनी शासनाने तात्काळ पंचनामे करून मदत जाहीर करावी अशी मागणी केली आहे. सरकार फक्त घोषणा करत परंतु शेतकऱ्यांपर्यंत कुठलीही मदत पोहोचवत नसल्याने शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त केली. हातातोंडाशी आलेलं पीक डोळ्यासमोर नुकसान होताना दिसत असल्याने करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. तालुक्यातील हरभरा, गहू, मका, ज्वारी, दादर या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले दिसत आहे. शेतकरी आता शासनाकडे आस लावून बसलेला आहे. रात्री झालेल्या वादळी वाऱ्यामुळे ग्रामीण भागात असलेले लग्न, साखरपुड्याचे मंडपही आडवे झाले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
ती
रात्री पाऊस हा पंचावन्न मिनटं बारीक गार पडली बाबा. हां, आणि गव्हाचे आमच्या अतोनात नुकसान, गहू, मक्का, काही ठिकाणी हरभरा आहे तिथं, हां, त्याच्यात अतोनात नुकसान झालं.
हां हां हां
हे चार एकर क्षेत्रामध्ये गहू पूर्ण मातीमोल झालेला आहे, झोपून गेलेला आहे. हां, त्याला लागलेला खर्च निघणं मुश्किल आहे. तरी सरकारने, सरकार मायबाप यांनी शेतकऱ्यांचे जे कंबर मोडलेलं आहे व त्याला उभं राहण्यासाठी काहीतरी मदत द्यावी. मागे बोंडअळीचे सुद्धा कपाशीचे पैसे अजून खात्यांवर पडलेले नाही, आलेले नाहीत. हां, आणि कांद्याचेही अनुदान जे डिक्लेअर केलं तेही अजून भेटलेलं नाही. हां, त्यासाठी शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय येत नाही बुवा. हां, नुसतं बँकांचे कर्ज, सोसायटी वगैरे कसं भरणार बुवा? काहीतरी म भरीव मदत दिली मदत दिली तरच शेतकरी उभा राहू शकतो बुवा.
म्हणजे आता जो हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो गेला तो पूर्ण, म्हणजे आता
हां, हा गेला बुवा तो आता. हां हां, मटेरियल जेवढा खर्च लावला आहे तो बी निघणं मुश्किल आहे बुवा आता.
तो बी निघणार नाही. झालेला आहे. या पावसामुळे आपल्या शेतातले काय नुकसान झालं?
गहू आडवा पडून गेला आहे, मक्का आडवा पडला आहे, त्याच्यामुळे येणारं जे उत्पन्न आहे ते येणार नाही, पूर्ण कमी येईल.
तर मोठ
पूर्ण पंच शासनाने व पंचनामा करावा तात्काळ आणि मदत द्यावी. शासन फक्त घोषणा करतं, कापूसचा पण विमा टाकणार आहे ते अद्याप आलेलं नाही आहे. शासनाने त्वरित पंचनामा करून मदत टाकावी.
म्हणजे आता जे आपल्या शेतातले जे पीक आहे पूर्ण आडवं पडलेले आहे,
पूर्ण आडवं पडलेलं आहे गहू, मका.
म्हणजे त्याच्यात मोठ्या प्र
हवा जास्त होती, बारीक गार होती,
म्हणजे जे येणारं उत्पन्न आहे त्याच्यात आता काहीच येणार नाही.
पूर्ण गाठी गेलं.
घटून लागलेला खर्च तो निघेल, तोही निघणार नाही.
तो निघ निघणार नाही ना, तो पण निघणार नाही.
तर तात्काळ
कापूसमध्ये कापूसमध्ये पण तसंच झालं ना, बोंडअळी पडली, त्याच्यानंतर पूर्ण उत्पन्नच घटलं.
सरकार फक्त घोषणा करतं,
घोषणा करतो सरकार, पीक विमा मंजूर करणार आहे बाबा, पीक विमांचं बी काहीच नाही अजून.
शेतकऱ्यां
कापूसचं
शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत अजून पैसे पडत नाही.
पैसे पडत नाही.
तर तात्काळ पंचनामे करून.
तात्काळ पंचनामा करावा आणि मदत द्यावी.